आला नवरात्र महिना हो, आला नवरात्र महिना, हळद कुंकू आणा, आईला बांगड्या आणा, गडावरी चलाना, आईला बांगड्या आणा, गडावरी चलाना. आला नवरात्र महिना, हळद कुंकू आणा, आईला बांगड्या आणा, गडावरी चलाना, आईला बांगड्या आणा, गडावरी चलाना. दरवर्षीच्या गया नवरात्री सणाला, तुझ्या नावाचा आज मी घट ग मांडिला. दरवर्षीच्या गया नवरात्री सणाला, तुझ्या नावाचा आज मी घट ग मांडिला. भक्त.